नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकमपुष्ट बोगळी का तालुका शिल्लो जिल्हा परभणी मी आज आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज श्रीचं आगमन झालंय आणि आजपासून खास करून शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी सांगणार आहे कारण की आतापर्यंत पावसानं खूप म्हणजे नुकसान केलं मग आता शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीत काढायला आलं तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून राज्यामध्ये फक्त आता चौदा तारखेपर्यंतच राज्यात चौदा पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतो त्याच्यानंतर पंधरापासून राज्यातला पाऊस म्हणजे वरून राज्य विश्रांती घेणार आहे रजा घेणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष देतो राज्यात सांगायचं झालं तर श्रीच्या आगमन वेळेस विदर्भात पाऊस चांगला पडणार आहे राज्यात सात आठ नऊ दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला तु तु सांगतो राज्यात सात आठ नऊ दरम्यान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी म्हणजे भाग बदल पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतो म्हणजे आणखी तीन दिवसात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे म्हणजे नऊ तारखेपर्यंत पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रात दहा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा सप्टेंबरपासून वरून राज्याची विश्रांती घेणार आहे म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर सोलापूर दहा सप्टेंबरपर्यंत विश्रांती घेणार आहे आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पटायच्या नंतर एखादा पाऊस होऊ शकतो त्या जिल्ह्यात होऊ शकते तेवढं मात्र लक्ष द्यायचं पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे या भागात मात्र दहा तारखेच्यानंतर विश्रांती घेणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर चौदाच्या नंतर ते एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल म्हणून हे देखील लक्षं त्याच्यानंतर आठ ते आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर अमरावती अकोला नागपूर बुलढाणा यवतमाळ वाशिम हिंगोली जालना परभणी बीड संभाजीनगर जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे आठ ते चौदा सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार म्हणून हा अंदाजला खेळ घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो बारा तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे बारा तेरा चौदाच्या दरम्यान अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर जळगाव म्हणजे बारा ते चौदाच्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो बारा ते चौदाच्या दरम्यान अमरावती अकोला बुलढाणा यवतमाळ वाशिम परभणी जालना संभाजीनगर आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे जोराचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा आहे त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेलं आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी विदर्भात पंधरा सप्टेंबरपासून वरून राजा विश्रांती घेणार आहे राजा घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढण्यास आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी नंतर तुम्ही तुमची ओळख घ्यायचे म्हणून हे लक्ष द्यायचं पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा पासून वरून राजे विश्रांती घेणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी ज्यांचं कोणाचं सोयाबीन असो उडीद असो तुमच्यासाठी म्हणजे काढायचं असलं तर दहा पासून तुमच्याकडे पाऊस विश्रांती घेणारे राजा घ्यायला सुरुवात होणार आहे म्हणून हे ये लक्षात येते मराठवाड्यामध्ये मात्र चौदा सप्टेंबर नंतर वरुण राजाची विश्रांती राहणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या पाच सात जिल्ह्यातल्या लोकांनी हे, हे ही गोष्ट लक्षात येते तेरा चौदा पंधराच्या दरम्यान आता राहिलं उत्तर महाराष्ट्र नाशिक धुळे जळगाव म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान नाशिक धुळे जळगावकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नाशिक भागातल्या शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात येतोय पंधराच्या नंतर तुमच्या देखील तिकडं देखील वरुण राजा विश्रांती घेणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात आहे सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात पाऊस फक्त आता हे मध्ये आज सात आठ आणि नऊ ह्या तीन दिवसात भाग बदलत पडणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात येतात पण काही भागामध्ये ना दहाच्या नंतर विश्रांती घेईन काय भागामध्ये चौदाच्या नंतर विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच ते एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पंधरा सप्टेंबर नंतर राज्यात वन राज्य विश्रांती घेणार आहे ज्यांचं सोयाबीन काढायचं आला तर त्यांनी काढून घ्यावे लातूर भागातलं सोयाबीन बऱ्याच ठिकाणी काढायला आले म्हणजे जवळपास अहमदपूर भागामध्ये तिकडे गेल्याच्या पहिल्याच्या नंतर तिकडले देखील सोयाबीन काढायला आलेले म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं सोयाबीन काढा आणि लगेच झाकून ठेवा परत पुन्हा जर पावसात वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद थांबतो